सांगली शहर पोलिसांनी सांगली शहरसह जिल्ह्यामध्ये घरफोडी आणि रॉबरी तसेच मोटारसायकल चोरी करणारी टोळी जेरबंद केली आहे. यामध्ये 3 संशयितांना पकडण्यात आले असून विशेष म्हणजे यामध्ये दोघा अल्पवयीन संशयितांचाही समावेश आहे. गेल्या काही दिवसापासून सांगली जिल्ह्यात घरफोडी, रॉबरी तसेच मोटारसायकल चोरीच्या घटना ह्या वाढत चालल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सांगलीच्या पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने जिल्ह्यामध्ये नाकाबंदी करण्यात आली होती. तर रात्री नाकाबंदी असताना ही टोळी पोलिसांच्या हाती लागली आहे. यावेळी कसून चौकशी केली असता त्यांनी जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठेमहांकाळ, त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ अशा ठिकाणी घरफोडी केली असल्याचे तपासात समोर आले आहे. तसेच त्यांच्यावर याआधी 7 गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे. त्यांच्याकडून एकूण 29 मोबाईल, एक पल्सर गाडी असा 2,73,000चा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलीस कर्मचारी अरुण टोणे, अरुण अवताडे, अनिल लाड, उदय कुलकर्णी, बिरू नरळे, पिंटू साळुंके, जयवंत पवार, विक्रम खोत, आकाश दबडे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या टोळीकडून आणखीनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी व्यक्त केली आहे.
सांगली शहरामध्ये मागच्या काही काळापासून घरफोड्या आणि चोऱ्यामध्ये जास्ती वाढ झाली होती. म्हणून माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि DYS madam यांच्या सूचनेप्रमाणे पोलिसांचे पथक पेट्रोलिंगवरती निगराणी ठेवलं होतं. दिनांक 26 रोजी रेकॉर्डवरचा एक आरोपी शहरामध्ये संशयितरित्या फिरताना मिळाला व त्याच्या हालचाली संशयास्पद वाटल्या, म्हणून त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडून आपल्याला सांगली शहरातील एक घरफोडी त्यानं केल्यात निष्पन्न झालं. त्याचप्रमाणे एक मोटरसायकल चोरी त्यानं केल्यात निष्पन्न झालं आणि ती प्रॉपर्टी रिकव्हर केली आहे. त्याचप्रमाणे सांगलीशिवाय पुन्हा तासगाव, कवठे महांकाळ, सांगोला आणि शिरोळ या ठिकाणी पण गुन्हे केल्याचं त्याला निष्पन्न झालं व त्यातील पण प्रॉपर्टी रिकव्हर केली आहे. असं एकूण 5 घरफोड्या उघड केलेल्या आहेत आणि 2 मोटरसायकल चोरी उघड केलेल्या आहेत. टोटल प्रॉपर्टी रिकव्हर आहे 2,89,800 असा माल रिकव्हर केलेला आहे. संबंधित पोलीस स्टेशनला ज्या ठिकाणचे गुन्हे उघड झाले आहेत त्यांना माहिती देत आहोत. अधिक गुन्ह्याचा तपास करत आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.